CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कृषी विभाग खरीप हंगाम पूर्व नियोजन सभेमध्ये आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. शेतकऱ्यांना पीक कर्ज व शेतकऱ्यांना पेरणीकरिता चांगले बियाणे मिळण्याकरिता आयोजित सभा दिनांक 20 मे 2025 ला पंचायत समिती कार्यालय, कळमेश्वर येथे कृषी विभाग खरीप हंगाम पूर्व नियोजन सभा पार पडली. यात सावनेर व कळमेश्वर तालुका कृषी अधिकारी यांनी दोन्ही तालुक्याचा आढावा देण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी शेतकऱ्यांविषयी अनेक प्रश्न अधिकाऱ्यांना विचारले. कापूस, तूर, सोयाबीन मुख्य पीक असून यावर्षी कपाशीचे क्षेत्र वाढणार असून सोयाबीन क्षेत्र कमी होणार असल्याचं सांगितले. यावेळी आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी बोलताना शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांना वाचा फोडली. शेतकऱ्यांच्या जीवनावर नवीन बदल घडावा यासाठी शासनाच्या विविध योजनांची माहिती अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना द्यावी. शेतकऱ्यांना पेरणीसाठी उच्च गुणवत्ता असलेले बियाणे मिळावे. बोगस बियाणे पकडण्यासाठी भरारी पथक नेमून त्यांच्यावर कारवाई करावी असे सांगितले. जिल्हा सहकारी बँक आपण कार्यरत केलेली आहे. पीक कर्ज जास्तीत जास्त लोकांना वाटप करावे. ते करत असताना कोणत्याही अधिकाऱ्यांनी विविध कारणे दाखवू नये व कोणत्याही शेतकऱ्याला पीक कर्जापासून अलिप्त ठेवू नये, अन्यथा आपण आक्रमक पावित्र्य घेऊ. गडकरी साहेबांच्या संकल्पनेतून मदर डेअरी आपल्याला दिसते, पण सावनेर कळमेश्वर मध्ये कुठेही दिसत नाही. तरी आपल्याला जोडधंद्यांसाठी मदर डेअरी उघडायच्या आहेत, तरी तसे प्रस्ताव पाठवा असे सुचवले. जलयुक्त शिवार या योजनेला कृषी विभागाशी जोडून पाण्याची पातळी वाढवावी. भाजीपाला, फुलशेती, कोबी अशा नवीन पीक पद्धती अवलंबाव्यात. सर्व अधिकाऱ्यांनी पारदर्शकतेने मेहनतीने काम करावे. यावेळी कोणत्याही कर्मचाऱ्याने कामात कुचराही करू नये. ज्या प्रकारे पंचायत राज विभाग कळमेश्वर तालुक्याचा प्रथम क्रमांक आला आहे, त्याचप्रमाणे कृषी विभागामध्ये यावर्षी माझ्या सावनेर किंवा कळमेश्वर या तालुक्याचा प्रथम क्रमांक यावा. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजीव पोद्दार, ग्रामीण जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे, प्रमोद हत्ती, एसडीओ संपत खलाटे, बीडीओ अंशुजा गराटे, तालुका कृषी अधिकारी सावनेर, तालुका कृषी अधिकारी कळमेश्वर व शेतकरी उपस्थित होते. CT India News साठी उपसंपादक नागपूर ग्रामीण मंगेश गमे.